एकनाथ शिंदेंच्या ताफ्याचा पाठलाग केल्याप्रकरणी 30 वर्षीय व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुभम कुमार असं या तरुणाचं नाव असल्याचं कळतंय. रविवारी रात्री ठाण्याहून मुंबईत येत असताना सी लिंकवर ही घटना घडलेली आहे. तरुणाला थांबवण्याचा इशारा देऊन सुद्धा तरुण न थांबल्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुंबईमधनं ही महत्त्वाची घडामोड समोर येते. एकनाथ शिंदेंच्या ताफ्याचा पाठलाग केल्याप्रकरणी 30 वर्षीय व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहे. धनंजय, नेमका हा सगळा काय प्रकार आहे, या व्यक्तीबद्दल काही माहिती कळू शकली आहे?
गुरु, आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताफ्याचा पाठलाग केल्याप्रकरणी एका 30 वर्षीय तरुणावर हा गुन्हा दाखल केलेला आहे. शुभम कुमार असं या तरुणाचं नाव आहे. रविवारी ठाण्याहून मुंबई वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा हा वरळी सीलिंकवरून येत असताना वाहतूक नियमन करत होते. वाहतूक पोलीस हे वाहतूक नियमन करत होते. त्यावेळेस या मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याचा पाठलाग केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी वरळी सीलिंकवरील 7 आणि 8 ही लेन जी आहे ती रिकामी करण्यात आली होती. मात्र या तरुणाला सांगितलं की सहाव्या लेनवरून तुम्ही जाऊ शकतात, मात्र तरीही त्यांनी 7व्या लेनमधून त्याची गाडी जी आहे ती चालवली आणि मुख्यमंत्र्यांचा पाठलाग केला.
बर
त्यामुळे संशय आणि इतर सगळ्या गोष्टींसाठी त्याला ताब्यात घेण्यात आल्यानंतर त्याची चौकशी केली आणि अखेर गुन्हा जो आहे तो देखील दाखल करण्यात आला आहे की तरुणाला पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, इशारा केला, तरी देखील तरुण जो आहे तो थांबला नाही. त्यामुळे कुठेतरी वाहतूक पोलिसांनी ही कारवाई केलेली पाहायला मिळते. या प्रकरणी वांद्रे पोलिसांनी त्याच्यावर हा गुन्हा जो आहे तो दाखल केलाय. यामध्ये असं कळते की हा जो तरुण आहे तो एक अभिनेता देखील आहे. त्यामुळे नेमकं आता यावर पुढे काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बर अर्थात धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.